नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. मंगळवार पेठेतील अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिला उत्तर प्रदेशातील मेरठ येथे पळवून नेणाऱ्या तरुणाला फरासखाना पोलिसांच्या पथकाने मेरठ येथे जाऊन पकडले. त्याच्या घरातून मुलीची सुटका केली. शावेद शेख असे अटक केलेल्याचं नाव आहे. अल्पवयीन मुलीला कोणीतरी पळवून नेल्याचा गुन्हा फरासखाना पोलीस ठाण्यात दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आला होता. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल जाधव यांच्याकडे देण्यात आला होता. तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे यांना तातडीने शोध घेण्याचा आदेश वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी दिला. सहाय्यक फौजदार मेहबूब मोकाशी यांना माहिती प्राप्त झाली की ही मुलगीच या मुलीचा ठाव ठिकाणा सध्या उत्तर प्रदेशातील मेरठ शहरात आहे. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार मेहबूब मोकाशी, पोलीस अंमलदार तानाजी नांगरे, गजानन सोनुने, रेखा राऊत यांचे पथक या मुलीचा शोध घेण्यासाठी मेरठ शहरामध्ये दाखल झाले. मेरठ शहरातील श्यामनगर झोपडपट्टी भागामध्ये पोलीस पथकाने शोध घेतला. तिच्यासोबत एक जण मिळून आला. तिच्याकडे चौकशी केल्यावर तिला लग्नाचे आमिष दाखवून शावेद शेख याने पळवून आणल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याला अटक करून मुलीला तिच्या आई-वडिलांकडे सुपूर्द केले.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.